गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज चाललेली आहे मी मुम्बई. तर पाहू शकता, ही आहे ट्रेन. तर मी ट्रेनमध्ये बसणार आहे आज. मला असं वाटतं मी 2-3 वर्षानंतरच बसते. 2-3 वर्ष झाले असणार मी ट्रेनमध्ये बसलीच नव्हती. तर ट्रेनमध्ये जाण्याचं काही एवढं कारण येत नाही. तर हा डब्बा मीच खरेदी केला आहे असं मला वाटते आमच्या दोघांसाठी. पाहू शकताय, सकाळ सकाळी डब्बा पूर्ण खाली आहे. तर खरंच खूप छान वाटते, कारण जागा बसायला मिळाली आहे. तर हा आहे पहिला स्टेशन रोहा, त्याच्यामुळे इथून सुरुवात होते डब्बा भरण्याची. तर हार्बर लाईनला आता आम्ही दुसऱ्या ट्रेनमध्ये चेंज करून बसलेलो आहोत. तर इथे काही जागा हार्बर लाईनला मला बसायला भेटली नाही, तर उभ्यानीच आलेलो आहोत आणि उतरलेलो आहोत मी जुईनगरला. तर मी आलेली आहे आता जुईनगरला. तर इथून जाणार आहे मी माझ्या भावाच्या मुलाला पाहायला हॉस्पिटलला. तर मी चाललेली आहे हॉस्पिटलला इकडे. तर इथे थोडंसं आम्ही बसलेलो आहोत, फोन वगैरे करत होतो, कारण आता बरेच वर्षांनी मुंबईमध्ये आल्यामुळे कसं काही कळत नाही. तर भावाला फोन केलं आणि मग विचारलं, तर तिथे 10 मिनटातच हॉस्पिटल चालत चालत आम्ही चाललेलो आहोत आणि 10 मिनटावरच होतं ते हॉस्पिटल. तर इथे छान असं खाली चहा वगैरे घेतली, चहा घेतली आणि खूप बरं वाटलं. खूप येवला चहा आहे तिथे आणि गुलाची चहा आहे, खूपच छान, एकदम टेस्टी. मला तर खूपच आवडली, खूप छान चहा होती. चला तर आता हे आहे हॉस्पिटल, मंगल प्रभू नाव आहे हॉस्पिटलचं आणि खूप छान हॉस्पिटल आहे. तर हे आहे प्रायव्हेट हॉस्पिटल. तर त्याला मायग्रनचा त्रास आहे, तर त्याला दवाखान्यात आणलं होतं इकडे. तर 2 दिवस झाले ICUमध्ये होता आणि आज बाहेर काढलेला आहे. तर इकडे ऑक्सिजन चालूच आहे त्याचं. तर त्याला पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि व्हिडिओ करायला मला जमलेलं आहे छोटंसं. तर इकडे आहे भाऊजे आणि मग आम्ही त्याची जरा विचारपूस वगैरे केली. तर पाहू शकते कसं झोपलेलं आहे. त्याला खूप आनंद झालेला आहे की आत्तू आली बघायला. तर त्याला तो असं म्हणतोय की कधी घरी सुट्टी देणार. तर म्हटलं आता डॉक्टर देणार तेव्हाच सुट्टी ना, त्याला यायचं आहे घरी. तर इकडे मेडिकलला आलेलो आहोत आम्ही खाली, जर डॉक्टरांनी औषधं सांगितलीत आणायला. तर इकडे मेडिकलमधून जरा औषधं घेतोय. तर औषधं घ्यायची आहेत तिथे, तर घेत आहोत आम्ही औषधं. इकडे पाहू शकते मेडिकल खूप छान आहे. आणि चला तर औषधं दिली आणि आता परत एकदा हार्बर लाईनला आलेलो आहोत आम्ही. तर गर्दी आहे खूप, तर त्याच्यामुळे मी उभीच होती. तर चला, आपली हार्बर लाईन संपली आणि आपण आता पनवेलमध्येच आहोत. तर आता माझं उपवास चालू झालं आहे 9 दिवस. तर काही मी फराळाचं खात नाही. तर मिस्टर म्हणाले, चल आता सकाळपासून काही खाल्लं नाही आहे. तर आम्ही 5च्या ट्रेनला गेलेलो. तर घेतलेलं आहे इथे आम्ही छान असं ज्यूस, फ्रूट ज्यूस. तर मी मिक्स ज्यूस घेतला आणि माझ्या मिस्टरांनी घेतला ॲपल ज्यूस. तर आता ट्रेन मिळणार नव्हती टाईमावर आणि आम्हाला लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे तर माझे मिस्टर म्हणाले मला की चला आपण बसमध्येच सवारी करू. तर म्हटलं ठीक आहे, चला बसमध्ये जाऊया. तर इकडे बस लागलेली आहे चिपळूण. तर आम्हाला कसंही जायचं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही चेंज करत जाऊ. तर चिपळूण बस लागलेली आहे, तर आम्हाला नागोठण्यापर्यंत जाऊ शकतो आम्ही. तर बस खूप छान आहे, खाली रिकामी आहे, आहेत म्हणजे भरलेली पण एवढी नाही, पण खूप छान जागा बसायला मिळाली, एवढं खूप महत्त्वाचं आहे. तर चला पर्समध्ये पाहिलं काहीतरी आहे चावम्याव खायला. तर होते थोडे ड्रायफ्रूट, तर ते घेतले आम्ही दोघांनी खायला. टाईमपास बसमध्ये काय करणार, एवढा खूप वेळ जाणार, 2 तास, 2-2.5 तास तर जाणारच. तर मस्त असं एन्जॉय केलेलं आहे बसचं खरंच. आणि आता थांबलेली आहे बस जेवणासाठी. तर जेवणासाठी बस अर्धा पाऊण तास थांबते इथे. तर तिथं हॉटेल आहे हा. तर माझे मिस्टर म्हणाले मी घरीच जाऊन जेवणार आहे, मला काही जेवायला नको इथे. तर आम्ही घेतलेली आहे तिथे छान अशी कँडी आईस्क्रीम. तर मी घेतलेले आहे ब्लूबेरी, मला ब्लूबेरी आवडते खूप. आणि त्यांनी घेतलेलं आहे चॉकलेट. तर इकडे आहे आमची बस आणि सगळी लोकं जेवण करायला गेलेत. तर आम्ही घेतलेली आहे आईस्क्रीम आणि आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. कोणाकोणाला आईस्क्रीम आवडते? तर इथे ऊन खूप आहे, त्याच्यामुळे मी आईस्क्रीम घेतली. तर इथे समोरच छान अशी गावठी भाजी आहे त्यांच्या शेतातलीच. तर माझे मिस्टर म्हणाले घे, ताजी ताजी आहे. तर मी घेतलेली आहे पावटा. तर म्हटलं चला आपण अर्धा किलो पावटा घेऊया, छान ताजी ताजी भाजी आहे. आणि इकडे कंदमुलंसुद्धा आहेत भरपूर. तर आता <clears throat> भाजी घेतलेली आहे आणि आपण जाणार आहोत बसमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कसा व्हिडिओ वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.
तर पाहू शकताय बसमधली सगळी मंडळी जेवायला गेलेली आहेत आणि आम्ही खाणार आहोत आता आईस्क्रीम. यम्मी यम्मी, खूप छान आईस्क्रीम आहे. त्याच्या आतमध्ये ब्लूबेरी आईस्क्रीम आणि आतमध्ये कॅडबरी आहे खूप सारी. तर मला आलेली आहे झोप खूप, पाहू शकताय 2 तास खूप झाले, कंटाळा. आणि मग आलेली फायनली मी माझ्या घरी पोचलेली आहे आणि माझी छोटी सरकार वाट पाहत आहेत की काय खाऊ आणलेलं आहे मम्मीने. तर चला, आल्या आल्या पहिलं खाऊ घेतलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Tata, bye bye.